Welcome to Rashmi's rasoi. आपण लहानपणी पाहिलंच असेल की आपली आई किंवा आजी उपवास असला की नेहमी रताळ्याचं गोडं बनवायची. तेव्हा साबुदाण्याची खिचडी किंवा थालीपीठ हा काय प्रकार नव्हता. म्हणून आज मी ठरवलं की तुमच्यासाठी ऑथेंटिक पद्धतीने आज आपण आषाढी एकादशी स्पेशल रताळ्याच्या गोड्याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. रताळ्याचं गोडं किंवा रताळ्याची खीर बनवण्यासाठी आपण ही पाव किलो रताळी घेतली आहेत. आवडी किंवा गोडीप्रमाणे आपण गूळ यूज करणार आहोत. एक चमचा तूप, अर्धा चमचा वेलची पूड, अगदी चिमूटभर मीठ आणि गार्निशिंगसाठी हे ड्रायफ्रूट्स यूज करणार आहोत. रताळ्याचं गोडं बनवताना सर्वात आधी ही रताळी आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. नंतर ह्याच्यावरचं हे साल आपण काढून घ्यायचं आहे. साल काढून घेतलं की ह्याला आपण कट करून घेणार आहोत, म्हणजे ह्याच्या फोडी करून घ्यायचे आहेत आपल्याला. फोडी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठे करू शकता, पण मी तुम्हाला दाखवते कशा फोडी करायच्या आहेत त्या. हे बघा, ह्या आकाराच्या अशा फोडी करून घ्यायच्या आहेत आणि लगेचच पाण्यात टाकायच्या, कारण का तुम्हाला माहिती आहे रताळं कापलं का लगेच ते काळं पडतं. अशाच मी सर्व रताळ्यांच्या फोडी करून घेते. अशा प्रकारे सर्व रताळ्यांची आपल्या ह्या फोडी करून झाल्यात. आता लगेचच आपण ह्याचं गोडं बनवायला सुरुवात करणार आहोत. गॅसवर आपण हे एक पातेलं गरम करत ठेवलेलं, एक टेबल स्पून एवढं तूप घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियमवर ठेवते आणि हे रताळं आपण जे कापून घेतलेलं मी आणखीन एका पाण्यातनं ते स्वच्छ धुवून पण घेतलेले. आता पाणी व्यवस्थित निथळून आपण ह्या तुपावर ही रताळी घालणार आहोत. रताळी आपण ह्या तुपावर घातल्यानंतर व्यवस्थित ह्याला एक ते दोन मिनिटासाठी हाय फ्लेमवर परतून घ्यायची आहे. रताळी तुपावर दोन मिनिटासाठी छान परतून घेतली की आपण हे गूळ जे बारीक थोडंसं चिरून घेतले म्हणजे लवकर मेल्ट होईल. गूळ मी तुम्हाला आधीच सांगितलं का तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. गूळ ॲड केल्यानंतर पुन्हा फक्त जरासं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर ह्यात आपण एक अर्धा ग्लास एवढं पाणी ॲड करणार आहोत.
आणि आता गूळ पण मेल्ट होईल आणि आपले ही रताळीही शिजली जातील. त्यासाठी आपण एक तीन ते चार मिनिटासाठी ह्याला शिजवून घेणार आहोत, पण झाकण नाही द्यायचं, पहिला उकळी येईपर्यंत असंच आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे. हे आपल्या रताळ्याच्या गोड्याला छान उकळी आली आहे. आता ह्यात अगदी चिमूटभर आपण मीठ घालणार आहोत. म्हणजे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे का गोडाचा पदार्थ केला का अगदी चिमूटभर मिठाची गरज असते, त्यांनी त्याची टेस्ट खूप वाढते. हे व्यवस्थित आपण मीठ घातल्यावर मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर ह्याच्यावर झाकण देऊन ही रताळी आपल्याला गुळाबरोबर छान शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मी लो ठेवते रताळी शिजवताना. पाच ते सहा मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल ही रताळी थोडी ट्रान्सपरंट झाली आहे, म्हणजे रताळं अगदी व्यवस्थित शिजलंय. हे बघा, आता गॅसची फ्लेम मी हाय करते. आपली वेलची पूड ॲड करूया आपण. नंतर अगदी थोडेसेच dry fruits, dry fruit optional आहेत, कारण का अगोदर कुठे बायका ड्रायफ्रुट्स वगैरे यूज करायच्या, फक्त वेलची ॲड केली कोणत्याही गोडाच्या पदार्थात का तो पदार्थ तयार व्हायचा. आता आपलं हे रताळ्याचं गोडं तयार झालंय. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि सर्विंग बाउलमध्ये आपण हे रताळ्याचं गोडं सर्व करून घेणार आहोत. सुंदर असं ऑथेंटिक पद्धतीने बनवलेलं हे रताळ्याचं गोडं आपण ह्या सर्विंग बाउलमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघितलं असेल अगदी मोजकेच इन्ग्रेडियंट्स यूज केलेत आणि किती सुंदर असं हे रताळ्याचं गोडं तयार झालंय. तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे ऑथेंटिक पद्धतीचं रताळ्याच्या गोड्याची रेसिपी आवडली असेल तर या आषाढी एकादशीला तुम्ही पण हे माझ्या पद्धतीचं रताळ्याचं गोडं एकदा तरी बनवा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे रताळ्याचं गोडं कसं झालंय ते. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या रताळ्याच्या गोड्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.